गेल्या 8 दिवसापासून अहमदपूर ते vidhanbhavan असा प्रवास करणारे सहदेव व्होनाळे हे शेतकरी अहमदपूर तालुक्यातील धानोरा गावचे रहिवासी आहेत. ते सरकारकडे मागतात काय? शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजेत, त्यांच्या पिकांना उत्पादन खर्चावर 50% नफा मिळाला पाहिजे, तसेच सरकारने जाहीर केलेली भावांतर जी योजना आहे ती प्रभावीपणे तिची अंमलबजावणी झाली पाहिजेत, तसेच ज्या शेतकऱ्यांनी रोजगार हमीतून जी विहीर खोदली आहे त्या विहिरीचे पैसे त्या शेतकऱ्यांना वेळेवर मिळाले पाहिजे. अशा शेतकऱ्यांच्या हिताच्या मागण्या घेऊन ते गेल्या 8 दिवसापासून अहमदपूरपासून ते विधानभवनाकडे प्रवास करत आहेत. तर आपण त्यांच्या गावी आलेलो आहोत आणि त्यांच्या गावातील जे नागरिक आहेत त्यांनी आज या गावामध्ये विशेष ग्रामसभा आयोजित करून त्यांच्या मागण्यांना आणि त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देखील जाहीर केलेला आहे. पाहूयात त्यांच्या गावकऱ्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत. धानोरा या गावातील ग्रामपंचायतीने एक ठराव घेतला विशेष ग्रामसभा आयोजित करून आणि त्यांना पाठिंबा दिला. तसे इतर ग्रामपंचायतीसाठी आपण काय आवाहन करणार आहे?
नक्कीच हा जो ठराव झालेला आहे हा ठराव ग्रामपंचायत धानोरा बुजुर्ग यांनी घेतलेला आहे आणि अशाच प्रकारे ठराव प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये घेण्यात यावा व घेण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळं कारण जेणेकरून या जो ठराव आहे ठरावामुळे नक्कीच फरक पडणार आहे आणि शासन याच्यावर दखल नक्कीच घेऊ इच्छितो. कारण हा जो चळवळ जी आहे सहदेव होनाळेची, ह्या चळवळीला नक्कीच यश येणार अशी मी खात्री करतो आणि त्यांना आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी व इतर खेड्यातील ग्रामपंचायतीचे ठराव घेऊन त्यांना नक्कीच आम्ही सहकार्य करू.
बोला महाराज, महाराज बोलतो मी बोलला.
प्रश्न विचारतो. देशातील उद्योगपतींचे कोट्यवधी रुपयांचे कर्ज कुठल्याही मागणी नसताना आंदोलन न करता माफ करतं हे सरकार, परंतु सरकार शेतकऱ्याची कर्जमाफी करायची झाली तर समिती नेमू, अभ्यास करू आणि त्यानंतर कर्जमाफी देतो असं सरकार म्हणतो. या सरकारच्या भूमिकेवर आपण काय प्रतिक्रिया देणार आहात?
मी अशोक जोशी बोलतो, शेतकरी, छोटा मोठा शेतकरी आहे. माझं एवढं मत आहे की शेतकऱ्याने उत्पन्न काढावं, पण शेतकरी दुबळा का? शेतकरी जर पिकविना गेला, मी माझं 10 एकर रान जर पडक टाकलं तर अन्नधान्यामध्ये भर होणार नाही, ती पडक जमीन राहील. मग माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक माणूस काय खातो? का सिमेंट खातो का? का लोखंड खातो? अन्नधान्य करून गोरगरिबाला वा रोजगार आम्ही देऊ, पण आमची परिस्थिती जर अशी होत गेली तर त्याला नाविलाज आहे. म्हणून आमचा असा पाठिंबा आहे ह्याला. आम्ही कर्ज घेतलंय, मला कर्ज आहे, पण ते फेडू शकत नाही मी.
काय म्हणायचे, सरकारला कर्जमाफी देत नाही, उद्योगपतींची कर्जमाफी करतो आणि शेतकऱ्याची करायचं म्हणलं की टाळाटाळ करतो.
म्हणजे शहरं वाढावी, उद्योगपती मोठे व्हावे, शेतकरी दुबळा व्हावा, ही काय नीती आहे?
तुम्हाला काय तुमचं मागणं काय सरकार?
अहो, आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला शेतकऱ्याला जे लागेल ते द्या बरं का, शेतकरी दुबळा होऊ नका. अन्नधान्य भरपूर तयार करणारा हा शेतकरी आहे. का सिमेंट खाईल का? नाही. लोखंड खाईल का? नाही. म्हणून अन्नधान्य करणारा हा प्राणी आहे, शेतमजूर आहे, शेतकरी आहे, तो दुबळा होऊ नये.
बोला बोला बोला, तुम्ही बोला, तुम्ही मी बोलत नाही.
तुम्हाला काय म्हणायचे बाबा?
मी आधी बोलला.
तोच प्रश्न तुम्हाला विचारतो मी की देशातल्या उद्योगपतींचं कर्ज माफ करायला सरकार सहजासहजी माफ करून टाकतो, पण शेतकरी जेव्हा मागणी करतो त्यावेळेस समिती नेमू, अभ्यास करू आणि वेगवेगळे कारण देऊन या मुद्द्याला बगल देतो. तर काय वाटते, काय प्रतिक्रिया?
हे सरकार बीजेपी सरकार म्हणण्यापेक्षा हे सर्व सरकारी शेतकऱ्याला मारण्याचा प्रयत्न करत आहे आणि वेळ खाऊ. आता bachhu_kadu 10-12 दिवस आंदोलन केले, समिती नेमायची म्हणजे तुम्हाला शपथविधी घ्यायचं झालं तर समिती लागत नाही का? रविवारी शपथविधी घेता तुम्ही. हे चुकीचे पावलं उचलत आहे सरकार आणि आमचा सहदेव होनाळेला पूर्णपणे पाठिंबा आहे.
संध्याकाळ चपाती
गावकऱ्याच्या वतीने आमच्या सर्वांनी सहदेवला पाठिंबा देण्याचं ठरवलं.
इतर शेतकऱ्यांना आपण या आंदोलनाच्या बाबतीत काय आवाहन करणार आहे?
इतर
शेतकऱ्यांना काय आव्हान असणार आहे या आंदोलनाच्या बाबतीत?
सहमत करायचं सगळ्याला.
सर्वांनी मिळून आम्ही एकमताने सहदेव होनाळेंना पूर्णपणे पाठिंबा देणार आहोत.
मी बोललो, मी आधी बोलला होता, बोलला आधी, आता नको.
तुम्हाला काय बोलायचं?
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण ह्या अर्थकारणामुळे शेतकरी आज डबघाईला आलेला आहे. दरवर्षी शासन आपल्या अर्थसंकल्पामध्ये 10% महागाई वाढवतो, पण शेतकऱ्याचे भाव जशाच तसे आहेत 10 वर्षापासून. अंबानीचं 49,000 कोटी कर्ज सरकार 500 कोटीमध्ये सेटलमेंट करून माफ करतं, पण सामान्य शेतकऱ्याचं कर्ज माफ करत नाही. तर सर्वांना रोज उठल्याबरोबर 3 टाईम खायला अन्न लागतं, पण या अन्न पिकवणाऱ्याला त्याच्या कष्टाला झिरो किंमत देतं आणि ज्याच्यावर जो काही नाही चलत त्याला इन्कम देतो. म्हणून आज शेतकरी दारिद्र्यात आहे, तर त्यावर तोडगा काढावा सरकारने.
या होत्या धानोरा बुद्रुक या गावातील शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. आणि या प्रतिक्रियेच्या माध्यमातून आपण असा निष्कर्ष काढू शकतो की उद्योगपतींना कर्ज माफ करण्यामध्ये सरकार मागे पुढे पाहत नाही, पण शेतकऱ्यांच्या नशिबी मात्र 18 विश्व दारिद्र्य बांधण्यासाठी हे सरकार कधीही तयार असतं. शेतकऱ्यांच्या भावना, त्याची मागणी आणि तो जो आज मागील कित्येक वर्षापासून उत्पादन खर्चावर 50% नफा मागतोय, तो कर्जमाफी मागतोय, तो भावांतर योजनेची मागणी करतोय, तसेच तो त्याच्या नुकसान भरपाईनंतर जो पीक विमा योजना आणलेली आहे त्या पीक विमा योजना ही शेतकऱ्याच्या फायद्याची कशी करता येईल या बाबतीत मागणी करतो. पण या सर्व मुद्द्याकडे सपशेल डोळेझाक हे राज्यातील सरकार करते. पाहूयात आता या शेतकऱ्याच्या भावना हे सरकार समजून घेतं का आणि शेतकऱ्याच्या विकासासाठी काय मजबूत अशी व्यवस्था हे सरकार निर्माण करतं का. पाहत राहा लोकशाही भारत. पुढील अपडेटसाठी मी संतोष रेड्डी, धानोरा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.